अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
टेंभुर्ली-ढाढरे मार्गावरील बेलवळी पूल दोन दिवसांपासून पाण्याखाली. विद्यार्थ्यांची शाळेला दांडी तर अनेक गावांचा संपर्क तुटला. शहापूर तालुक्यात सततच्या पडणाऱ्या दमदार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आले असून तालुक्यातील दुर्गम भागातील टेंभुर्ली ते ढाढरे मार्गावरील बेलवळी गावाजवळील पूल दोन दिवसांपासून पाण्याखाली गेल्यानं येथील जनजीवन विस्कळीत झालंय. बेलवलीसह हुंबाचापाडा येथील विद्यार्थ्यांना दोन दिवसांपासून शाळेला दांडी मारावी लागली असून बेलवळी, हुंबाचापाडा, ढाढरे, साखरपाडा येथील नागरिकांचा डोळखांब या बाजारपेठेशी संपर्क तुटला आहे. तरी प्रशासनानं बेलवळी पुलाची उंची वाढवून नवीन पूल लवकर मंजूर करून नागरिकांची आणि शाळकरी विद्यार्थ्यांची सुटका करावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. Breaking news Marathi, Dolkhamb.